हे बघा, हे सोयाबीन बघा, त्याला काय राहिलं? पहिल्या पाण्यामध्ये सोयाबीन गेलं, मूग गेला, उडीद गेला आणि आता राहिलं साहिलं कपाशी सुद्धा गेली.
महाराष्ट्रात अतिवृष्टीचा फटका पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्याला सोसावा लागला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि कृषी मंत्री म्हणतायत की शेतकऱ्याला दिवाळीपर्यंत त्याचा मदत पोहोचवली जाईल. पण माझं असं म्हणणं आहे की दिवाळीची वाट कशाला बघायची? पंचनाम्यांचा खेळ खेळवत बसवण्यापेक्षा डायरेक्ट सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून टाकावा आणि प्रत्येक शेतकऱ्याला 50,000 हेक्टरी रुपये त्याच्या खात्यात किंवा त्याला मदत पोहोचवावी. आमचा पक्ष हा जनसामान्यांचा पक्ष आहे, शेतकऱ्यांचा पक्ष आहे. काही दिवसा अगोदर नाशिकला सुद्धा शेतकऱ्यांसाठी आक्रोश मोर्चा काढला गेला होता सरसकट कर्जमाफीसाठी आणि आता इतर प्रश्नांसाठी. आता देखील आमचे नेते आणि पक्ष हे शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शेताच्या बांधावर त्यांच्या सोबत उभे आहेत. तर माझं एवढंच सांगणं आहे की सरकारला की दिवाळीची वाट न पाहता, हे पंचनाम्याचे खेळ खेळवत न बसता डायरेक्ट शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला आत्ताच्या आता दसऱ्याच्या अगोदर देण्यात यावा.